जीव. ती फक्त आई नव्हती, ती माझं विश्व होती. वडील लहानपणीच गेले आणि त्यानंतर आईने मला एकटीने वाढवलं. सर्व दुःख, अपमान, हलाखी सोसत, एक स्वप्न डोळ्यात बाळगून. माझी मुलगी सोनाली खूप शिकणार, स्वतःच्या पायावर उभीही राहणार. आणि मी तसंही देखील केलं. आईचं शरीर मात्र दिवसेंदिवस थकत गेलं. ती बोलायची कमी लागली होती, आवाज हळू झाला होता, पण डोळ्यातलं प्रेम पूर्वीसारखंच होतं. मी ऑफिसला जायची, संध्याकाळी यायची आणि तिच्या हाताची ऊब घेऊन बसायची. एक दिवस म्हणाली, "बाळा सोनाली, मी नाही उरणार फार दिवस. पण एक चिठ्ठी ठेवली आहे, मी गेल्यावरच वाच." आई, असं नको बोलू. आणि मला अक्षरशः रडायला आलं. पण तिचा चेहरा शांत होता, एक विलक्षण शांतता, जी शेवटी काहीतरी सांगायचं असं वाटायचं. त्या संध्याकाळी आई गेली. घरात शोककळा पसरली. माझं मन मात्र पूर्ण कोसळलं. ती एक ती गेलेली एक आठवडा माझ्या शब्दावर काहीही बोललेली नाही. फक्त माझा हात हातात धरून. शेवटी तो हात सुटला. आईचा शेवटचा निरोप दिल्यानंतर रात्री एकटीच तिच्या खोलीत गेले. ती लाकडी पेटी होती, जी नेहमी ती तिच्या कपाटात ठेवली. आईने सांगितल्याप्रमाणे मी ती उघडली. त्यात होती ती चिठ्ठी. आईने हाताने लिहिलेलं अक्षर, त्यावर पाण्याचे पडल्यासारखे ठसे. मी ती उचलली आणि वाचायला सुरुवात केली. बाळा सोनाली, हे वाचताना मी तुझ्या डोळ्यांसमोर नसेल, हे माहिती आहे मला. पण माझ्या शब्दात मी नेहमी कायम जिवंत असेल. तुझं स्वप्न तू माझं स्वप्न म्हणून पूर्ण केलंस. मी कधीही मोठं शिकले नाही, पण तुझ्या यशातही माझं शिक्षण पाहिलं. माझं शरीर आता थकत चाललं आहे, माझं मन मात्र तुझ्यावर प्रेम करतच राहील, शेवटच्या क्षणापर्यंत. माझ्या गेल्यानंतर तू एकटी पडू नकोस. माझी आठवण देखील तुला यायला नाही पाहिजे. म्हणून तू माझ्या स्वयंपाकघरात जाऊन माझा डब्बा उघड. त्यात तुला माझं प्रेम दिसेल, माझं स्वयंपाकातलं कौशल्य आणि माझी काळजी सापडेल. तुझं लग्न झालं, सासरी गेलीस, तरी प्रत्येक वेळी तुझ्या वाटेवर पाहत बसेल. कधी येशील, काय आवडेल, किती वेळ थांबशील, या प्रश्नांचे मी आयुष्य घालवलं. पण तू आलीस आणि माझं सगळं दुःख विसरलंस. त्या चिठ्ठीचे शब्द थांबत नव्हते आणि माझे अश्रूसुद्धा. ती चिठ्ठी हातात धरून मी आईच्या कुशीत गंध ओढत रडलं रडले. पहिल्यांदाच वाटलं की आई गेली, खरंच गेली. ती चिठ्ठी फडफडत होती, माझ्या अश्रूतून अश्रूंचा पाऊस चालला होता. पण त्या चिठ्ठीला फेकून देण्याची शक्ती माझ्यामध्ये नव्हती. अचानक ती दुसरी बाजू वाचली. वाचून थांबले नाही, एक मोठा धक्का बसला. बाळा माझ्या, काही गोष्टी तुला सांगायच्या नाहीत. हे नक्कीच तुला जड जाईल, पण मला माहीत आहे तू एकटी हे समजून घेशील. हे वाचून माझे हृदय धक्कापेटीत जाऊ लागले. आईने इतकी वर्ष सांगितलेलं न गुपित, तिच्या प्रत्येक शब्दात असलेल्या वेदना, तिचं कर्तव्य सांगत होतं. तुझ्या जन्माच्या आधी मी एक गोष्ट केली होती. माझ्या गहिवरलेल्या दुःखातून ती गोष्ट स्वीकारली होती.
तुला जन्म देणं हे माझं भाग्य होतं, पण त्याची किंमत मी सुद्धा चुकता चुकता मोजली. आणि अचानक हे गुपित उघडलं गेलं. ती चिठ्ठी सांगत होती की सोनालीचा जन्म एक अफेअरमुळे झाला होता आणि तिच्या जन्माच्या वेळी त्यावेळेस प्रेमाच्या नावावर झालेल्या गोष्टींना समाजाने कधीही स्वीकारलं नव्हतं. आईने एक मोठं दुःख बाळगून ती तिला वाढवणं स्वीकारावं लागलं होतं. चिठ्ठीमध्ये एक गहिवरलेला संदेश होता. माझ्या निर्णयाचं तुझ्या आयुष्यात कधीही प्रभाव पडू नये, होऊ नये म्हणून त्या आधाराने मी माझं कर्तव्य पार केलं. तुला समजतं का, मी एक खूप मोठं गुपित पेरलं होतं. तुझ्या वडिलांची ओळख काहीही न सांगता येणार. माझ्या मनात हळहळ आणि दुःख होतं, परंतु माझ्या कर्तव्यातून मी तुला एक आदर्श देण्याचा प्रयत्न केला. सोनाली, तुला कधीच कळालं नाही हे गुपित. पण त्याचं ओझं बाळगू नकोस. त्याच्या शंखातून तू सर्व काही ओळखशील आणि अजून जिवंत आहेस तुझ्यासोबत. तू काहीही करू शकतेस आणि तुला गोष्टीचं स्मरण कधीही येऊ नये. त्या चिठ्ठीत माझं आयुष्य त्या चिठ्ठीने माझं आयुष्य आयुष्याला वेगळंच वळण घेतलं. आईने गहिवरलेल्या दुःखातून उचललेल्या त्या गुपिताचं ओझं आता माझा पेलावं लागणार होतं. शेवटच्या क्षणापर्यंत आईने उचललेलं गुपित, तिचा संघर्ष आणि तिच्या पाठीशी असलेला कधीही न सांगता येणारी कथा, हे सगळं मला समजावं लागणार होतं. आणि मी ठरवलं की मी या चिठ्ठीला योग्य समजून स्वीकारेल आणि त्याच प्रत्येक शब्दाचं महत्त्व समजून त्यावर विश्वास ठेवीन जीवन जगायचं. आईची चिठ्ठी वाचून दोन दिवस झाले होते. मन माझं मात्र अजूनही त्या ओळीत अडकलं होतं. तुझे वडील कोण आहेत हे तुला कधीच कळणार नाही, या वाक्याने माझं अस्तित्वाला हादरा दिला होता. मी जन्म कुणाचा? आईने एवढा मोठा संघर्ष एकटीने का केला? माझ्या पाठीमागे एवढा इतिहास लपलेला असेल याची मी कधीही कल्पनाही केली नव्हती. त्या पेटीतला दुसरा कोपरा. त्या लाकडी पेटीत अजून एक गोष्ट होती. एक जुना लिफाफा. वर फक्त अक्षर एस होतं. ते हातात घेताच माझ्या अंगठ्यावर काटा आला. आईने त्याचा उल्लेख चिठ्ठीत कुठेही केला नव्हता. ते उघडलं आणि त्यात एक पोतडीत गुंडाळलेलं सोन्याचं लॉकेट, छोटंसं लॉकेट होतं. त्यात एक फोटो होता, एक पुरुष आणि त्याच कुशीत एक गोंडस बाळ. बाळ मीच होते. तो पुरुष कोण होता? सत्याचा शोध. मी ते लॉकेट, तो फोटो आणि चिठ्ठी हातात घेऊन माझ्या एकमेव विश्वासाच्या व्यक्तीकडे गेले, काकांकडे. आईचा लहान भाऊ, आईसारखे साधे म पण मनाने फार मोठे. काका, हे बघा. काकाने ते लॉकेट पाहिलं, क्षणभर डोळे मिटले आणि म्हणाले, वेडी आहेस का सोनू? तू हे विचारू नकोस असं तुझ्या आईने मला सांगितलं होतं. पण आता तेही नाही काका. आणि मी स्वतःशी हरले आहे. मला खरंच जाणून घ्यायचं आहे.
की कोण आहे? काकांनी एक सुसारा टाकला सोसारा टाकला आणि म्हणाले, तुझ्या आईचं कॉलेजमध्ये असताना एका माणसाशी प्रेम जडलं होतं. तो मोठ्या घराण्यातला मुलगा होता. पण त्याच्या घराण्याची ही गोष्ट मान्य केली नाही. तुझी आई त्याच्यावर विश्वास ठेवून पुढे गेली आणि तो परतलाच नाही. आईने तुला जन्म दिला, लोकांचे वाईट बोलणं, पण ती न घाबरण्या घाबरता तुझ्यासाठी उभी राहिली. आईचा खरा मोठेपणा. ते ऐकून मी शून्य झाले. आईने एकटीने समाजाचा विरोध सहन करत मला वाढवले. तिच्या प्रत्येक हसण्यामागे एक वेदना होती. तिच्या प्रत्येक डोळ्याचा कडा ओलावा असायचा आणि मला वाटायचं, तिला काही त्रास नाही. मी आजही समजलं. माझी आई नेसलेली पत्नी, पण पूर्ण आई होती. त्या रात्री मी आईच्या डोळ्यासम फोटोसमोर बसून खूप रडले. पण पहिल्यांदाच त्याच वेळी मनात एक नवीन निर्धार जागा झाला. आई, तू जगणं, तू राहशील तसंही नाही राहीन. प्रामाणिक, कणभर आणि डगमगता मी आईच्या चिठ्ठीला एक उत्तर लिहायचं ठरवलं. आई, तुझी चिठ्ठी मिळाली. त्या शब्दाने मी माझं उत्तर केलं. हात थरथरत होते, डोळे भरून येत होते, पण मात्र निराधार भरलेलं होतं. तू गेलीस, पण एक अख्खं आयुष्य माझ्या ओंजळीत ठेवून गेलीस. प्रिय आई, तुझं पत्र वाचल्यानंतर काही क्षण पण मी विश्वासानं घेणं हे विसरलं होतं. तुझं मन मात्र त्यात एकटेला हे सगळं फक्त तुझा अनुभव नव्हते. मी ते आता समजून घेऊ लागले आहे. तू जन्म दिलास, पण वडिलांची ओळख नाही दिलीस. याचा मला कधीही राग आला नाही. पण जेव्हा समजलं की तू एकटीने या समाजाशी, लोकांशी विखाऱ्या नजरेनं झगडताना राहिलीस, तेव्हा माझं काळीज तुटलं. आई, तू का सांगितलं नाहीस? तू एकटी रडत होतीस का आई? मी शेजारी असताना तू इतकं दुःख का लपवलं? माझं लेखन आता अश्रूने ओलं झालं होतं. आई, लोकांनी तुझ्यावर प्रश्नचिन्ह उभं केलं, पण तुझ्या नजरेत मी आई पाहिली. त्यागी, न डगमगणाऱ्या, माझ्यासारख्या धगणारे. तुझं ते लॉकेट माझ्या गळ्यात असेल. माझी आई म्हणून असलेलं ओळखपत्र कुणी विचारलं तरी पण मी अभिमानाने म्हणेन, माझी आई मला एकटीने वाढवलं आणि तेच माझं भाग्य. आई, तू शेवटच्या क्षणी मला एक धागा दिलास, सत्याचा, संघर्ष आणि सत्वाचा. आता पुढे चालताना तुझ्या चिठ्ठीला उराशी धरून मी जगणार आहे. कधीही थांबणार नाही. कारण तू मला शिकवलं, आयुष्य कठीण असतं, पण झुकायचं नसतं. आई, हे पत्र तुला पोहोचलं की नाही मला माहीत नाही, पण माझ्या हृदयात तुझं प्रत्येक शब्दाचं श्राद्ध होईल आणि प्रत्येक अश्रूचा प्रेमाचा अभिषेक असेल. तुझीच सोनाली.
या कहाणीचा दुसरा भाग पाहायला विसरू नका, खूपच भाविक आहे ही कहाणी. ऐकल्या वाचतानाच माझ्या डोळ्यात पाणी आलं. मित्रांनो, तुम्हाला ही कहाणी वाचल्याच्या नंतर काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कहाणी वाचल्याबद्दल, ऐकल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलवर नक्की सब.